केंद्रीय तपास यंत्रणांचा केंद्र सरकार सातत्यानं गैरवापर करत आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. केंद्र सरकारच्या अधिपत्याखाली असलेल्या सीबीआय, ईडी, एनसीबी, प्राप्तिकर विभाग अशा विविध संस्थांचा राजकीय हेतूनं वापर केला जात असल्याची अनेक उदाहरणं समोर आहेत, असं पवार म्हणाले. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या घरावर काल पाचव्यांदा सीबीआयनं छापा टाकला. एकाच व्यक्तीच्या घरी इतक्या वेळा छापे टाकणं अयोग्य असल्याचं ते म्हणाले. मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी गृहमंत्र्यांवर आरोप केले. मात्र आता चौकशीसाठी यंत्रणेसमोर न येता ते गायब झाले आहेत. पदावर असताना अशा पद्धतीनं बेछूट आरोप करणं योग्य नसल्याचं पवार म्हणाले. एखाद्या यंत्रणेवर आरोप झाल्यानंतर त्या यंत्रणेचा प्रतिनिधी बाजू मांडण्यासाठी पुढे येत असेल तर आपण समजू शकतो, पण भाजपच पुढे येऊन या यंत्रणेची बाजू मांडतो ही गोष्ट आश्चर्यकारक असल्याचं त्यांनी सांगितलं. लखीमपूरची घटना दुर्दैवी आणि धक्कादायक आहे. या प्रकरणी तिथल्या सत्ताधाऱ्यांनी बघ्याची भूमिका घेतली हे त्याहून धक्कादायक आहे. केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचा मुलगा या प्रकरणात गुंतल्याचं सांगितलं जातं, म्हणून केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी आपल्या पदाचा तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. लखीमपूर प्रकरणी शेतकऱ्यांना सहानुभूती दर्शवण्यासाठी राज्यात 11 ऑक्टोबरला पुकारण्यात आलेला बंद हा योग्यच होता, असंही पवार म्हणाले. पूर्व लडाखमधून सैन्य माघारी संदर्भात चीनबरोबर काल चर्चेच्या 13व्या फेरीदरम्यान काहीही निष्पन्न झालं नाही. याबाबत राजकारण बाजूला ठेवून सर्व सहमतीनं देशहिताची भूमिका कशी घेता येईल याचा विचार करणं आवश्यक असल्याचं पवार म्हणाले.